गौरी गणपती या सणामध्ये सुद्धा भालके कुटुंबाविषयी प्रेम देखाव्यातून दाखवून दिले. शेळवे येथील नवनाथ भाऊ आसबे यांचे भालके कुटुंबाबद्दल असलेले त्यांच्या मनातील प्रेम, त्यांच्या घराशी असलेलं जीवापाड नातं, त्यांच्या घरासोबत जोडली गेलेली त्यांची नाळ आज खऱ्या अर्थाने आपणास दिसून आलेली आहे. नवनाथ भाऊ आसबे यांचे भालके कुटुंबावर म्हणजेच अर्थात माननीय श्री भगीरथदादा भारत भालके साहेब व डॉक्टर सौ प्रणिताताई भगीरथ भालके साहेब यांच्यासोबत सदैव एकनिष्ठ नातं आहे. सदैव एकनिष्ठ राहणारे आपले नवनाथ भाऊ यांनी ज्येष्ठा महागौरी सजावटीमध्ये एक सुंदर असा देखावा सादर केला. आपल्या माननीय श्री भगीरथदादा भारत भालके व डॉक्टर सौ प्रणिताताई भगीरथ भालके साहेब यांचा एक अतिशय सुंदर फोटो आपल्या ज्येष्ठा महागौरी सजावटीमध्ये एक पवित्र आणि अतिशय छान असं स्थान देऊन त्यांनी एक वेगळा वेगळी शोभा वाढवली आणि मनाला भिडणारं एक आपुलकीचं प्रेम जिव्हाळ्याचं नातं त्यांनी दाखवून दिलं. सर्वसामान्य जनतेला भालके कुटुंबाबद्दल असलेला आदर त्यांनी दाखवून दिला. एक नेता व सर्वसामान्य कार्यकर्ता यांच्यामधील एक वेगळंच प्रेम असतं, ते या देखाव्यातून दाखवून दिलं. म्हणजे अर्थात नेता व कार्यकर्ता कसा असतो.
काय?
भालके कुटुंबावर असलेल्या प्रेमाखातर मी गौरी गणपती सणानिमित्त मी गौराईपाशी फोटो लावून त्यांच्यावरची निष्ठा दाखवलेली आहे. त्यांच्या प्रेमाखातर.
तर कसा आला?
आपण त्यांच्यावर जीवापाड प्रेम करत आहे, ते आम्हाला देवासमान आहेत, म्हणून काहीतरी करण्याचं नियोजन होतं, म्हणून देवापाशी त्यांचं स्थान आहे, त्याबद्दल लावलेलं आहे.